नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या आणि खरंच अभिमानास्पद बातमीवर चर्चा करणार आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांचे जवळपास बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या संभाव्य यादीत आले आहेत. म्हणजे महाराष्ट्रासाठी आणि आपल्या देशासाठी हा खूप महत्वाचा क्षण आहे, नाही का?
हो, नक्कीच. खूप मोठी बातमी आहे ही. ही घोषणा पॅरिसमध्ये झाली. युनेस्कोचं मुख्यालय आहे तिथे. नुकतंच जागतिक वारसा समितीचं सत्तेचाळीसावं अधिवेशन पार पडलं तिथे.
पॅरिसमध्ये? अच्छा.
पण एक गोष्ट इथे महत्वाची आहे जी आपण लक्षात घेतली पाहिजे. ही संभाव्य यादी आहे, म्हणजे टेंटेटिव्ह लिस्ट.
अच्छा, संभाव्य यादी म्हणजे अंतिम नाही अजून.
नाही, अंतिम नाही. पण अंतिम मान्यतेच्या दिशेने टाकलेले हे खूप महत्वाचं म्हणजे पहिलंच पाऊल म्हणता येईल. या यादीतली स्थळं मग पुढे अंतिम नामांकनासाठी पात्र ठरतात.
समजलं. म्हणजे एक मोठी झेप आहे ही त्या दिशेने. बरं, मग या संभाव्य यादीत नक्की कोणते किल्ले आहेत जरा सांगाल का?
हो, यात महाराष्ट्रातले अकरा किल्ले आहेत.
अकरा.
महाराष्ट्रातले.
हो. यात रायगड आहे, महाराजांची राजधानी, मग राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी किल्ला आहे जिथे महाराजांचा जन्म झाला, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी.
हं. अरे वा.
आणि यासोबतच तामिळनाडूमधला जिंजी किल्ला.
जिंजी.
तो पण.
हो, तो मराठा साम्राज्यासाठी दक्षिणेकडचा एक महत्वाचा गड होता. त्याचाही समावेश आहे.
म्हणजे एकूण बारा किल्ले.
बरोबर. महाराष्ट्रात आधीपासूनच आपली जागतिक वारसा स्थळं आहेतच. Ajanta, Verul, C S M T station, पश्चिम घाटाचा भाग म्हणून कास पठार.
हो, ती तर आहेतच.
आता या किल्ल्यांच्या समावेशामुळे आपल्या महाराष्ट्राच्या लष्करी स्थापत्यकलेला म्हणजे मिलिटरी आर्किटेक्चरला एक जागतिक ओळख मिळण्याच्या दिशेने हे महत्वाचं पाऊल आहे.
खरंच खूप प्रभावी यादी आहे ही. रायगड, शिवनेरी ही नावं ऐकूनच किती अभिमान वाटतो.
वेगळ्या देशांचे जे राजदूत आहेत त्यांच्याशी सातत्याने संपर्क साधला गेला. या किल्ल्यांचं ऐतिहासिक महत्त्व, त्यांचं स्थापत्यशास्त्र, विशेषतः मराठ्यांची जी पद्धत होती डोंगरी किल्ले, सागरी किल्ले, त्यांचं पाणी व्यवस्थापन, संरक्षणाची पद्धत.
हो, जी युनिक होती अगदी.
बरोबर. या सगळ्याची माहिती त्यांना दिली गेली. त्यामुळे हे खरं तर एका एकत्रित प्रयत्नांचं यश आहे.
म्हणजे केवळ ऐतिहासिक वारसा नाही, तर या किल्ल्यांमधलं अभियांत्रिकी कौशल्य, त्यांची रचना हे सगळंच जागतिक पातळीवर महत्वाचं मानलं गेलंय. मग या संभाव्य यादीत समावेश झाल्यामुळे नेमके काय फायदे होतील किंवा काय परिणाम अपेक्षित आहेत?
फायदे तर अनेक आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे या किल्ल्यांना आता जागतिक स्तरावर एक नवी ओळख मिळेल, एक वेगळं महत्त्व प्राप्त होईल.
बरोबर.
दुसरं म्हणजे त्यांचं संवर्धन आणि जतन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरचं मार्गदर्शन मिळू शकतं. तांत्रिक मदत असेल, निधी असेल किंवा जगातल्या सर्वोत्तम पद्धती कोणत्या आहेत संवर्धनासाठी याची माहिती मिळेल.
हो, हे खूप महत्वाचं आहे, कारण या किल्ल्यांची काळजी घेणं ही मोठी जबाबदारी आहे.
अगदी. कारण हवामान बदल आहे, नैसर्गिक झीज होते, काही ठिकाणी मानवी हस्तक्षेपामुळे नुकसान होतंय, अशी अनेक आव्हानं आहेत.
तर त्यांच्या मूळ स्वरूपाचं जतन कसं करायचं यासाठी ही मदत मोलाची ठरू शकते.
हम्म हम्म
आणि तिसरा फायदा म्हणजे यामुळे जबाबदार पर्यटनाला चालना मिळू शकते.
जबाबदार पर्यटन हा शब्द महत्वाचा आहे.
हो, जेणेकरून स्थानिक अर्थव्यवस्थेला पण त्याचा फायदा होईल, पण किल्ल्यांचं नुकसान होणार नाही.
तर आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या संभाव्य यादीत जे महत्त्वाचं स्थान मिळालं आहे त्याबद्दल बोललो. रायगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग असे महत्वाचे किल्ले यात आहेत आणि विशेष म्हणजे वीस देशांचा एकमताने पाठिंबा मिळाला, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
हो, नक्कीच. हा क्षण साजरा करण्यासारखाच आहे. पण हा आनंद साजरा करत असताना एक विचार मनात येतोच.
काय?
संभाव्य यादी आहे म्हणजे अंतिम मान्यतेसाठी अजून प्रयत्न करायचे आहेतच. पण तरीही या जागतिक ओळखीमुळे या वारसाप्रती आपली जबाबदारी खूप वाढली आहे.
बरोबर, जबाबदारी वाढलीय.
आता या किल्ल्यांना केवळ ऐतिहासिक अवशेष म्हणून न बघता जिवंत इतिहास म्हणून त्यांचं जतन कसं करायचं, वाढणारं पर्यटन आणि किल्ल्यांचं मूळ रूप जपणं यात समतोल कसा साधायचा, हा जो आपला मूल्य ठेवा आहे, त्याचं पावित्र्य, त्याचं महत्त्व पुढच्या पिढ्यांपर्यंत कसं पोहोचवायचं, हा आता आपल्या सगळ्यांसमोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यावर विचार आणि कृती दोन्हींची गरज आहे.